हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बोलता बोलता वर्ष दोन हजार चोवीस देखील संपत आलंय. दोन दिवसांनीच नवीन वर्षाची अर्थात दोन हजार पंचवीसची सुरुवात होणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात होणं म्हणजे काय, तर आपल्या जीवनाच्या कथेतील एक नवीन अध्याय उघडण्यासारखं असतं. आपण प्रत्येकजण दरवर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला काहीतरी संकल्प करतो आणि मात्र थोड्याच दिवसात आपण काय संकल्प केलेला आहे हेच विसरून जातो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण नवीन वर्षाची सुरुवात कशी करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी मागे टाकायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपण केल्या तर आपल्याला वर्षभर कसलीही कमी पडणार नाही याबद्दलची स माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची याची आयडिया देखील तुम्हाला मिळेल. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे जानेवारीमध्ये नवीन वर्ष सुरू होतं. खरं तर आपलं मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होत असतं, पण आपण व्यवहारात इंग्रजी कॅलेंडरचा वापर करतो, त्यानुसार इंग्रजी नवीन वर्ष हे एक जानेवारीपासून सुरू होत असतं. तर नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे कशी असते बघा, एक रिसेट करण्यासाठी, ज्याप्रमाणे आपण मोबाईल रिसेट करतो, म्हणजे जे मागचं मागच्या वर्षात जे काही घडलं आहे, भूतकाळात जे काही घडलं आहे ते विसरून पुन्हा नवीन गोष्टी फोकस करणं यासारखं नवीन वर्षाची सुरुवात असते. नवीन वर्ष म्हटलं की नवीन वर्ष नवीन मानसिकताची कल्पना आपल्या डोक्यात येते. नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे आपलं ध्येय काय आहे किंवा संकल्प काय आहे हेच लिहायचं नाही, तर त्यांचा विचार देखील आपण केला पाहिजे आणि त्या विचारातून आपण आपल्या जीवनाकडे बघितले पाहिजे आणि आपलं जीवन बदलवलं देखील पाहिजे. आपल्या मानसिकतेमध्ये प्रत्येक गोष्टीला आकार देण्याची शक्ती असते, प्रत्येक गोष्ट साध्य करण्याची शक्ती असते. तुम्ही पैसे कसे हाताळता, तुम्ही प्रेम कसे अनुभवता, आव्हाने कसे स्वीकारता, तुम्हाला तुमच्याबद्दल किती आत्मविश्वास वाटतो. जेव्हा तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक आणि न थांबवता येणाऱ्या मानसिकतेने करता, तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रात यश आणि आनंद, त्याचबरोबर प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असता. नवीन वर्षात सर्व गोष्टी चांगल्याच होतील याचा विचार करण्यापेक्षा किंवा अशी आशा करण्याऐवजी आपण त्या गोष्टी चांगल्या कशा बनवू शकतो, प्रत्येक मोमेंट एन्जॉय कसे करू शकतो याबद्दल विचार करायचा आहे.
नवीन मानसिकता म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं, नवीन संधींसाठी तयार राहणं आणि आपल्याला हवं असलेलं जीवन जगण्यासाठी आपल्याकडे काय आहे, आपल्याकडे काय करणं गरजेचं आहे याबद्दलची माहिती जाणून घेणं. तर आपण आता जाणून घेऊया की नवीन वर्षाची सुरुवात नेमकी कशी करायची आहे. आपली जी मानसिकता असते ती आपल्या आयुष्यासाठी एका फिल्टरसारखी असते. तुमचा विश्वास काय आहे, तुम्ही कसे वागता आणि तुम्हाला त्याचे काय परिणाम मिळतं हे आपल्या आयुष्याला आकार देतात. जर तुम्ही सतत विचार करत असाल की मी पुरेसा चांगला नाही किंवा मी यशस्वी होऊ शकत नाही, तर आपल्या मनामध्ये सदैव नकारात्मकता राहते आणि परिणामी आपल्याला यश मिळत नाही. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या आयुष्यात वाईट घटना घडलेल्या असतील, तुम्हाला अपयश मिळालेलं असेल तर तो सर्व भूतकाळावर आपण पडदा टाकायचा आहे. गोष्टी विसरता येत नाही हे मान्य आहे, पण त्यांच्यावर पडदा टाकणं हे देखील बदलत्या काळानुसार गरजेचं असतं. आपण त्याच गोष्टी मनात ठेवल्या तर आपल्याला पुढे देखील सकारात्मकता मिळत नाही, यश आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ज्या वाईट घटना घडलेल्या असतील त्यांच्यावर पडदा टाकायचा, चांगल्या आठवणी सोबत घेऊन नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने करायची आहे. दररोज सकाळी लवकर उठण्याचा संकल्प करायचा आहे. तुम्ही जर लेट उठत असाल तर सकाळी उठल्यानंतर आपल्या घराचे दरवाजे, खिडक्या, पडदे बाजूला करून मस्त मोकळी फ्रेश हवा आपल्या घरात येईल याबद्दल आपण विचार करायचा आहे. त्यासाठी दरवाजे, खिडक्या मस्त मोकळे करून द्यायचे. सकाळी उठल्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला जी प्रार्थना म्हटली आहे मी, विश्व प्रार्थना, ती प्रार्थना आपण म्हणायची आहे. त्या प्रार्थनेने नक्कीच आपल्याला सकारात्मक वाटतं. आपली दररोजची उठण्याची वेळ फिक्स ठेवायची आहे. खूप लवकर पण उठू नका. साधारणतः सहा, साडेसहा, सातपर्यंत आपण सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोरोनाने शिकवलेली आहे एक गोष्ट, कोणतीही गोष्ट महत्त्वाची नाही, आपली शरीर हीच आपली संपत्ती आहे. त्यामुळे आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला शिकायचं आहे. सकाळी लवकर उठून मोकळ्या हवेत चालायला जायचं किंवा मग तुम्ही घरीच व्यायाम करू शकता, जिम जॉईन करू शकता. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही आपल्या शरीरासाठी करायचं आहे. हेल्थ is wealth. आपलं शरीर नीट असेल तरच आपण पैसे कमवू शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं शरीर हीच आपली संपत्ती आहे. नवीन वर्षाची सुरुवात झाली की प्राणायाम, योगा किंवा व्यायाम या कोणत्या तरी एका गोष्टीचा आपल्या जीवनशैलीत समावेश करायचा आहे, आपल्या रुटीनमध्ये समावेश करायचा आहे. आणि आपलं शरीर चांगलं राहावं यासाठी बाहेरचं जे फास्ट फूड असतं किंवा बाहेरचं जे अन्न असतं ते खायचं नाही, घरी शिजवलेलंच अन्न आपण खायचं आहे. सकाळी चालायला जायचं आहे, त्याचबरोबर संध्याकाळी देखील जेवण झाल्यानंतर आपण शतपावली करायची आहे, थोडंसं चालायचं आहे. म्हणजे आपले जे काही आजार असतात, पित्ताचे विकार असतात ते सर्व नाहीसे होतात, आपलं शरीर तुन तंदुरुस्त राहतं. सध्या आपण इंटरनेटच्या जगात जगतोय, त्यामुळे रात्री देखील उशिरापर्यंत मोबाईल बघणं, सोशल मीडिया बघणं या गोष्टी टाळायच्या. वेळेवरती झोपायचं, झोपण्याच्या कमीत कमी एक तास अगोदर आपण मोबाईल बघायचा नाही आणि उठल्यावरती देखील सकाळी सकाळी सोशल मीडिया, मोबाईल आपण बघायचा नाही. त्यामुळे आपल्या डोळ्यांची देखील निगा राहते, आपल्या डोळ्यांना त्रास होत नाही. लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं. रात्री लवकर झोपल्यामुळे सकाळी जाग लवकर येते आणि आपली व्यायाम, योगा, मॉर्निंग वॉक ही सर्व उद्दिष्टे साध्य होतात. व्यायाम, आंघोळ या सर्व गोष्टी झाल्या की आपण दररोज देवपूजा देखील करायची आहे. आपल्या कुलदेवाची, कुलदेवीची सेवा आपल्या हातून होऊन द्यायची आहे. त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्याला आयुष्यात कसलीही कमी पडत नाही. आपल्याला पाहिजे त्या गोष्टींमध्ये यश मिळत राहतं. त्यामुळे यावर्षी असं ठरवा की मोबाईलपासून दूर राहायचं, पुस्तकांना वेळ द्यायचा आहे. पुस्तक आपले मार्गदर्शक, मित्र आणि शिक्षक असतात. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण पुस्तक वाचायला सुरुवात करायची आहे आणि असा संकल्प करायचा आहे की वर्षभरात कमीत कमी दहा ते बारा पुस्तकं आपल्याकडून वाचायची झाली पाहिजे. आपण इंटरनेटच्या माध्यमातून ह्या त्या गोष्टी चाळतो आणि ऑनलाईन शॉपिंग करतो, परिणामी आपला खर्च देखील वाढतो. त्यामुळे वर्षभरात आपण बचत कशी करू किंवा पैसा योग्य ठिकाणी कसा खर्च होईल या गोष्टीचं देखील प्लॅनिंग आपल्याला करायचं आहे. किंवा मग आपली काय ध्येय आहेत आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे या गोष्टींवरती आपण फोकस करून आपली ध्येय आणि आपल्याला पाहिजे ते करिअर आपण करायचं आहे. त्याचबरोबर तुमचं रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम असतील, आपापसात काही मतभेद होत असतील तर ते मतभेद कसे संपतील, आपल्या नात्यांमध्ये गोडवा कसा येईल या गोष्टींचा देखील आपण विचार करायचा आहे. त्यासाठी आपण आपल्या कुटुंबियांना वेळ देणं देखील गरजेचं आहे. सोशल मीडियाचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटे देखील आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्या आरोग्यावर परिणाम होतात. त्याचबरोबर ना आपले जे नातेसंबंध असतात त्यांच्यात देखील परिणाम होतो. आपण घरात आलं की सोशल मीडिया, मोबाईल बघत बसतो, त्यामुळे आपल्याला आपल्या कुटुंबियांना वेळ देता येत नाही. त्यामुळे आपल्यामध्ये वादविवाद निर्माण होतात. म्हणून सोशल मीडियाचा पाहिजे तितका गरजेपुरता वापर करायचा आहे. अनावश्यक वेळ आपण तिथे खर्च करायचा नाही आहे. आपण जर कुटुंबियांना वेळ दिला तर आपापसात गोडवा राहायला देखील मदत होईल. आपण सकस आहार घ्यायचा आहे आणि तुम्हाला पाहिजे तसं जीवन म्हणजे तुमचं स्वप्नातील जसं जीवनाचं आयुष्याची जशी कल्पना असेल ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये काय बदल करणं गरजेचं आहे, कोणत्या सवयी आपल्याला टाळणं गरजेचं आहे, स्वतः स्वतःला कोणत्या सवयी लावणं गरजेचं आहे यांचा देखील आपण विचार करायचा आहे. नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर तुम्ही सर्व हे नोट डाऊन करून सकारात्मक बदल स्वतःमध्ये करून त्यानुसार आपण जीवन जगलं तर नक्कीच तुमचं नवीन वर्ष हे एकदम भरभराटीचं जाईल आणि वर्षभर तुम्हाला कसलीही कमी पडणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.